भरपूर दिवस सांगायला बोलायला लागला नव्हता ज्या आतापर्यंत भरपूर मैदानात एक नंबर केला पण ज्या मैदानात पाहिजे त्या मैदानात एक नंबर होत नव्हता त्यामुळे ज्या पाहिजे त्या मैदानात मग स्वप्न पूर्ण करून दिलं त्याच्यामुळे खूप आनंद आहे नवीन नवीन ट्रेंड होता दाखवला काय सांगाल जी पेडगावची होणे होती ती आज माळशिरसच्या मैदानात भरून काढली का नाही च्या मैदानात एक नंबर करायचा होता सांगून एक नंबर झाला त्याच्यात खूप आनंद आहे मुळशेठ एक हजार गाड्या मध्ये प्रथम क्रमांक करणं सोपं नव्हे त्याबद्दल काय सांगाल आज बरेच प्रेक्षकांचे आशीर्वाद प्रेम आहे काय आहे सगळ्यात टॉपच्या गाड्यांमध्ये एक नंबर करणं काय सोपी गोष्ट नाहीये आणि एक हजार गाड्या चारशे पाचशे गाड्यांमध्ये एक नंबर पण बंद करता आजकाल ते नवीन चेहरे पण ज्या मैदानात लय तिसरं वर्ष आहे पहिलं वर्ष आलो पराभव झाला दुसऱ्या वर्षी फायनलला राहिलो आणि तिसरं वर्ष आहे बैलांनी एक नंबर चिक्याबद्दल काय सांगाल चिक्या आणि बकासूर जेव्हा जेव्हा जो जो एका जोट्यात आले तेव्हा तेव्हा एक विक्रम त्यांनी घडवला हे पाचवं मैदान त्यांनी एक नंबर केला सल जेव्हापासून पळी पहिल्यांदा अक्रोजला तेव्हा पण एक नंबर केला त्याच्यानंतर एकदा पळी तेव्हा पण एक नंबर केला तिसऱ्यांदा तांब्याला पळी तवा एक नंबर केला असा बैलगाडी बैलगाडी क्षेत्रातले दोन नंदी असे मग बाकासूरच्या गळ्यात पळून तीन पाच वेळा एक नंबर समांतरित आला असतो गटून गाडी पळती एक नर कशी तशी गाडी पळली आज पर्यंत पण आजपर्यंत बाकी सुट्ट्या गाड्यात हे ट्रिक कुणी केलेलं नाही पण टिकून पाळलाय पाहिजे एक नंबर टिक्याबद्दल काय सांगाल टिकून पाळणारा एक नोट होत आहे चांगला बैल पळतो जेव्हा जेव्हा बाका सुरूवर आक्षेप घेतला जातो किंवा असं म्हटलं जातं की कमी आलाय पण तो त्याच जिद्दीनं परत उठतो परत तेच वेग दाखवतो आणि प्रेक्षकांची म्हणा शंभर जिंकतो त्या बैल लहानपणीपासून आहे बैल कधी संपू शकत नाही आणि संपणार नाही कारण का बैल आतापर्यंत जेव्हा जेव्हा पडला तेव्हा तेव्हा गाडी बांधून पडला पडलं बैलासोबत नंदीसोबत पडत आणि कधी कमी जाय आला आम्ही कुठल्या नंदीला नाव नाही ठेवत पण आमचा बैल आतापर्यंत जेव्हा जेव्हा पडला तेव्हा ते गाडी बांधून पळला पण कधी पडला बैलाला कमी नाही झाला पराभव झाला तर टीका करणाऱ्यांना कशा पद्धतीने तुम्ही उत्तर दिला आम्ही उत्तर द्यायची गरज नाही बघा त्यांना उत्तर देतोय आज तुमच्या मुखातून ऐकायचंय मग आम्हाला किती वेळा हिंद केसरी झाला बघा अकरा वेळा एक नंबर करून हिंद केसरी झाला म्हणजे अकराम हिंद केसरी म्हणायला पाहिजे हो बर आज वैभव मामा पण आहेत वैभव मामा मी एक संडेदा ज्यावेळेस म्हणालेली कि बाकी आम्हाला एक नंबर झाला पाहिजे त्यावेळेस मान हलवलेली त्या त्याविषयी काय सांगायचं ते, ते, ते आज तुम्हाला सांगतो ना आज बैलांनी सगळी सर जेवढे पराभव होते आता चार पाच मैदानी तेवढी सगळी भरून काढली बैल आजारपणात पळाला परत त्याच्या मालकावर आम्हाला त्याचा विश्वास आहे पहिल्या वरती मग त्यांनी मना हलवली ते त्याने सिद्ध केलं काय आनंद आहे आनंद कसला आनंद लय आज प्रत्येकाचं तोंड आमच्याच ना आम्ही काय एकटे मालक नाही सगळे त्याची फॅन फॅमिली त्याची मालक आज प्रत्येकाची इच्छा होती की त्यांनी एक नंबर करावा आज आज ज्या प्रकारे गाडी पाळली म्हणजे जे स्पीड एकदम खतरनाक होतात तर ड्रायव्हरांबद्दल काय सांगाल पहिली आमची गाडी गाठायला छोट्याने आणली त्यानंतर दोन्ही फेर आणली अटिल ड्रायव्हर बद्दल बरं सांगाल जेवढं कमीच आहे आज जीव खाऊन मये आज खरंच आज वेगळा जोश होता आटील ड्रायव्हरचा आज फ्रेंड्स फ्रेंड जे आहेत ते अक्षरशः वेळे झालेले आहेत म्हणावं काय सांगाल म्हणजे अक्षरशः चात्यांची गर्दी इथे व्हायला लागली काय सांगाल आज त्यांनी सगळ्या फ्रेंड फॅमिली सहकार्य केलं गा। गा। त्याच्यामुळे पे, आज आपल्याला एक नंबर गावला कारण बैलाला आराम भेटला तर बैल पडणार फॅन फॅन मिळलेला काय सांगाल तुम्ही आज प्रत्येक मैदान आम्हाला सहकार्य करा तुमचा बैल तुम्हाला कधी नाराज नाही करणार आज घाटाला कडक हो प्रेक्षकांचं अरे गाऱ्याला का आनंद आहे की फक्त एवढं मैदान राहिलं होतं हिंद केसरीचं या मैदानाची परंपरा इतिहास मोठा आहे पहिलं एका दिवशी दोन मैदाना व्हायची शामरावपाने घमाप्पा दोघांचे दोन मैदान व्हायचे रस्ते पलीकडे व्हायचं आणि अलीकडे व्हायचं एका दिवशी इथं महाराष्ट्रामध्ये दोन मैदान असायची जुना बैलपोळा म्हणून दोन बैल दोन मैदान पहिले व्हायची एक ऐतिहासिक मैदान आहे बरेच वर्षाची परंपरा आहे मैदानाला इथं एक नंबर कधी केला नव्हता इच्छा होती एक नंबर करायची आणि मामानं सुद्धा सांगितलं की पंधरा वर्षा पूर्ण सांगितलं की मी आजच्या मैदानाला बकासून एक नंबर करणार आणि ते मामाच्या डोक्यातलं मामानं टार्गेट पूर्ण केलं बकासून मामाची जिद्द राखली आणि आज एक नंबर झाला फौजी खुश खूश कायम बका सर सोबत आता सोहाला दिसते शुभेच्छा राहतील तुम्हाला आणि मामा आ, आज डोळ्याचं पारणं पेटलं तेवढं धन्यवाद